मी लय तर बदल करू शकत नाही, पण किमान मी एक झिरोमधून थोडी का होत नाही वर येणार.
भारतातल्या भटके विमुक्त अशा जमातींमधला महाराष्ट्रातला पारधी समाज आजही जगण्यासाठी धडपडतोय.
जमातीच्या हाल अपेक्षा व विचार करण्यासाठी
द्वारका पवार याच समाजातल्या धडपडीची कहाणी सांगतात. भटकंतीमुळं हक्काची जागा नाही, शिक्षण नाही, स्मशानभूमीही नाही की अस्तित्वाचा कोणताही पुरावा नाही.
अध्यक्षतेखालील 9. आमच्या समाजामध्ये आत्तापर्यंत असं होतं, ह्या गावातून त्या गावात, त्या गावातून त्या गावात जाणं. स्वतःचा व्यवसाय नाही, व्यापार नाही, आमच्यामध्ये कोणी असा नेता नाही, कोणी इथून मागं पण होऊन गेला नाही. आणि ही जी विचाराची देवाणघेवाण आहे, तर ही गावापासून लांब राहणं.
आर्थिक, सामाजिक.
माझे वडील पहिले चोरी करायचे. चोरी करायचं सोडून परत दारूचा व्यवसाय चालू केला आणि दारूचा व्यवसाय चालू ठेवत असतानाच मग घर कसं भागायत नव्हतं, त्याच्यामुळं ते 3-4 गावामध्ये राखणी करायचे. मग ते शेतकऱ्यांकडून जे 2 पायली 3 पायली असं धान्य गोळा करायचे ते.
द्वारका यांचा बालविवाह झाला आणि जे बहुतांश पारधी बायांचं जिणं होतं तेच त्यांचंही झालं.
आमच्या समाजात महिलांचं असं आहे की लहान वयात लग्न करणं, 17-18 वर्षाची होईपर्यंत 2-2 3-3 लेकरं होतात. कामधंदा तर नाही काही, जगायचं कसं हा मोठा प्रश्न असतो. पुरुषांमध्ये कष्ट करायची दानत नसते आणि मग त्या महिलेनीच गूळ आणायचा, पाणी भरायचं, भट्टी काढायची, दारू विकायचं, लेकरं बघायची. दारू असन, गांजा असन, गुटखा असन, तंबाखू असन, हे व्यसन ऑलरेडी आमच्या समाजामध्ये भरपूर आहे.
द्वारका सांगतात, त्यांच्या घरात दारूचा व्यवसाय होताच. मग व्यसनी नवऱ्यासोबत वाद सुरू झाले. त्यानं दुसरी बायको आणली, तिची मुलंही एकाच छताखाली राहू लागली. हे पारधी कुटुंबात नवं नव्हतं.
तिचे 4 लेकरं, माझे 2 लेकरं, आम्ही असं एकत्र राहत होतो. पण हे घरात वाद एकमेकीचा जो व्हायचा तो राहण्यावरून, खाण्यावरून, पैशावरून सतत नवरा अधूनमधून दारू पिणार. मग आमचे वडील, आमची चुलत बहीण, ते 2-4 लोकं बोलवले आणि आपल्या घरातल्यासारखंच एक बैठक टाकली किंवा तिला 4 लेकरं तर ती 10 लिटर दारू विकन, हिला 2 लेकरं तर ही 5 लिटर दारू विकन. पण आमचं तसं काही जुळलं नाही. हे सतत वादावादाने मीच त्या माझ्या नवऱ्याचं घर सोडलं.
पण आपल्या मुलांना दारूच्या गुत्त्याची वाट दाखवायची नाही हे त्यांनी त्यांच्या मनाशी पक्क केलं.
आपल्या समाजावर तर हे चोरीचा डाग आहे, आपल्या समाजावर लबाडीचा डाग आहे आणि मग आता ह्या समाजामध्ये जगण्याचं मोठा प्रश्न होता. मग मी इथून फकराबादला राहायला गेले. तिथं मी असा दारूचा व्यवसाय चालू केला. पण एक तर मजबुरी पण असती, जगण्याचं एक साधन, त्याच्यामुळं तो दारूचा धंदा पण करावा लागला. की मी एकच माझ्या मनाशी गाठ मारली की मी माझी जिंदगी जशी बर्बाद केली तसं मी माझ्या मुलांची जिंदगी बर्बाद होऊन देणार नाही.
मुलांचं आयुष्य बदलण्याच्या धडपडीतूनच त्यांची ओळख जामखेडमधल्या ग्रामीण विकास केंद्राशी झाली. पण समाजानं त्यांचं चारित्र्य हनन करायचा प्रयत्न केला.
माझी जी सुरुवात झाली 2004पासून ग्रामीण विकास केंद्र संस्थासोबत, तर त्याच्यामध्येच मग शिबिरं मिळायची, कार्यशाळा मिळायच्या, काही आंदोलनं व्हायची, उपोषणं व्हायची, जिथं अन्याय होईन त्या ठिकाणी आम्ही जायचो, अधिकाऱ्यांच्या सोबत बोलणं व्हायचं आमचं. त्याच्यामध्ये जे अकाउंट नंबर आहे ना, ही अशीच फिरती, नगरला जाती, पोलीस स्टेशनला जाती, तहसीलमध्ये असती, पुरुषांच्या सोबत गाठी पडल्यानंतर चहा पिणंच आहे, हॉटेलमध्ये बसती, चहा पिती, ह्या अशा गोष्टी ऐकायला मिळायला लागल्या. पण मी जर त्या गोष्टी ऐकून गप्प बसले असते तर आज हे दिवस मला पाहायला मिळाले नसते.
महाराष्ट्रात पारधी जमातीची लोकसंख्या 1.5 लाखाच्या आसपास आहे. शिक्षणाचं प्रमाण अवघं 5% आहे, तर 65% लोकांवर गुन्हेगारीच्या केसेस केल्या गेल्यात. पारधी महिलांवरच्या अत्याचाराचं प्रमाण 45% आहे. पारधी महिलेवर जाती अंतर्गतही अन्याय होतो आणि जाती बाहेरूनही.
आणि त्यातली त्यात पारधी समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कुठलीही गोष्ट जर घडली तर महिला सगळ्याच्या पुढं असतात, पुरुष कधीच पुढं येत नाहीये. सतत सतत महिला पुढे गेल्यामुळं त्या ठिकाणी प्रस्थापित व्यवस्थेच्या पुढं, पोलिसांच्या पुढं ज्या ज्या मनामध्ये ह्या समाजाबद्दल चुकीचा गैरसमज आहे, द्वेष आहे, भेदभाव आहे, ते माणसं पहिल्यांदा त्या ठिकाणी महिलांवरती अटॅक करतात.
म्हणजे आपल्या समाजात हे आपल्या
आणि मग महिलांची इज्जत लुटणं, महिलांना मारहाण करणं, तिला बेइज्जत करणं, तिला मानसिक छळ देणं, तिला अपमानास्पद वागणूक देणं, जेवढं जेवढं करता येईल त्या बायांच्या बाबतीत तेवढं तेवढं त्या ठिकाणी करतात.
वेळ दिला ना तर सरकारी कामं होतात.
ह्या सगळ्या गोष्टीला जर कुठला समाज बळी जात असेल तर मोठ्या प्रमाणात ज्यांच्यावर गुन्हेगारीचा शिक्का मारलाय तो समाजातल्या महिला बळी जातात. त्याच्यामध्ये एक नंबरला पारधी समाजाच्या महिला जातात.
मुलाच्या शिक्षणासाठी द्वारका यांनी आपल्या उत्पन्नाचा पुरावा दिलाय. त्यांचा हा आत्मसन्मानाचा प्रवास आता पारध्यांच्या उन्नतीच्या दिशेनं सुरू झालाय.
मला असं वाटतं की 2006मध्ये शासनानंच पारधी विकास आराखडा काढला होता, पण आमच्या लोकांना काहीच पोहोचलं नाही. त्याच्यासाठी हे कागद आणा, ते कागद आणा, ते कागद आणा, आमच्या समाजापाशी कसलेही डॉक्युमेंट नाही आहे. ज्यावेळेस 11मध्ये मी सर्वे केला आणि 2012मध्ये 225 रेशन कार्ड काढून दिले, जवळजवळ 150 मतदान यादीत नाव टाकले, 205 लोकांना जातीचे दाखले आम्ही पारधी विकास आराखडा म्हणजे राजस्व अभियान आणि ग्रामीण विकास केंद्र ह्या दोन्हीच्या माध्यमातून आम्ही ते 2012मध्ये काम केलं होतं.
पारधी समाजाच्या वतीनं त्या जाहीरनामा मांडतायत. जन्माची नोंद झाली नसल्यानं अडचणी येतात, त्यामुळं पारधी व्यक्तीला नागरिकत्वाचे पुरावे मिळाले पाहिजेत. दोन गावांच्या वेशींवर अंत्यसंस्कार करावे लागतात, त्यामुळं स्मशानभूमी हवी आहे. पारधी भूमिहीन आहेत, त्यांना राहायला हक्काची जागा दिली जावी.